सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी. वय चाळीसच्या पुढील कर्मचाऱ्यांना थेट पाच हजार रुपये भत्ता. सरकारी नोकरी असावी हे अनेकांचे स्वप्न असते, कारण पगारासोबत मिळणारे शासनाचे खास लाभ. आता राज्य सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची योजना ही लागू करण्यात आली आहे. वय चाळीस वर्षावरील कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी पाच हजार रुपये भत्ता मिळत असतो. होय, बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाने GR हा जारी केला आहे, ज्यानुसार कर्मचाऱ्यांच्या आरोग्यासाठी हे विशेष सुविधा देण्यात येत आहे. तो भत्ता आता त्या कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने मिळणार आहे? तर वय चाळीस ते पंचवीस पन्नास वर्ष दर दोन वर्षातून एकदा पाच हजार रुपये, त्यानंतर वय एकावन्न वर्ष व त्यापुढील दरवर्षी पाच हजार रुपये. या निर्णयामागचा उद्देश काय? तर आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये तणाव, मधुमेह, बीपी, हृदयविकार यांसारखे आजार हे वाढत आहेत. वेळीच तपासणी व्हावी आणि आरोग्य सुरक्षित राहावे यासाठी शासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सर्वात दिलासादायक बाब म्हणजे वैद्यकीय तपासणीसाठी घेतलेला एक दिवस बरोबर ड्युटी कालावधी, म्हणजे यासाठी आपल्याला रजा घेण्याची गरज नाही. महत्त्वाचं आवाहन म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी या शासन निर्णयाचा लाभ घ्यावा, वेळेवर तपासणी करून स्वतःचे आरोग्य हे जपले पाहिजे. हा निर्णय म्हणजे कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सुरक्षेसाठी शासनाचं एक मोठं पाऊल आहे. अशीच उपयुक्त माहिती असे हवी असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.